एकीकडे ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असताना दोन्ही पक्षांनी डोंबिवलीमध्ये एकत्रित आंदोलन केलं आणि त्यानंतर आता दोन्ही पक्ष आज मुंबईमध्ये देखील एकत्र आंदोलन करणार आहेत. indigo अंतर्गत कार्यान्वित असणारी अजाईल कंपनीच्या व्यवस्थापन समितीचा पगारवाढीचा करार कामगारांना मान्य नाही, त्यामुळे हा करार रद्द करण्यासाठी भारतीय कामगार सेना आणि हवाई कर्मचारी सेना संघटना एकत्रित येणार आहे. सकाळी 11 वाजता प्रादेशिक कामगार आयुक्तांच्या कार्यालयासमोर आंदोलन होईल. भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत तसंच मनसेचे वरळी विभाग अध्यक्ष आणि हवाई कर्मचारी सेनेचे संतोष धुरी यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये आंदोलन होणार आहे. शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं विधानसभेनंतर आता महापालिका निवडणुकीसाठी तयारी सुरू केली आहे. शिवसेनेचा उद्या 59वा वर्धापन दिन आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचा माटुंगा येथील षण्मुखानंद सभागृहामध्ये वर्धापन दिन पार पडणार आहे. uddhav thackeray षण्मुखानंद सभागृहात आपल्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना काय सूचना करणार, पक्षाची नेमकी काय भूमिका मांडणार, मनसे आणि शिवसेना युतीवर काय भाष्य करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तर शिवसेनेचा वर्धापन दिन उद्या शिंदेंची शिवसेना जोरदार साजरा करणार आहे. मुंबईच्या पदाधिकाऱ्यांवर याची जबाबदारी देण्यात आली आहे. eknath shinde mumbai महानगरपालिका निवडणुकीसाठी उद्या प्रचाराचा नारळ फोडणार आहेत. उद्या मुंबईची कार्यकारिणी जाहीर केली जाईल अशी शक्यता आहे. तसंच वर्धापन दिनासाठी अधिकाधिक माजी नगरसेवकांना गळाला लावण्याचे शिंदेंच्या शिवसेनेचे प्रयत्न आहेत अशी माहिती मिळतेय. भाषणातून पुन्हा एकदा काँग्रेससोबतच uddhav thackeray यांचा eknath shinde जोरदार समाचार घेतील हे उघड आहे. दरम्यान आज वर्धापन दिनाच्या कामाची पाहणी करण्यासाठी दरवर्षीप्रमाणे उपमुख्यमंत्री eknath shinde वरळी डोमला भेट देण्याची शक्यता आहे. uddhav thackeray आज मुंबईतल्या माजी नगरसेवकांची बैठक घेणार आहेत. दुपारी 12 वाजता मातोश्री निवासस्थानी माजी नगरसेवकांची बैठक होणार आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होणार आहे. जवळपास 6 महिन्यानंतर माजी नगरसेवक यांची बैठक घेतली जाणार आहे. मुंबई महापालिका निवडणूक तोंडावर असताना अनेक माजी नगरसेवक साथ सोडतायत. या माजी नगरसेवकांची बैठक घेत uddhav thackeray अडचणी जाणून घेतील, तसंच स्थानिक पातळीवरचा आढावा देखील घेतील. तर दुसरीकडे आता मनसेनं सुद्धा आगामी मुंबई महानगरपालिकेसाठी कंबर कसली आहे. आज सकाळी 10 वाजता पक्ष कार्यालयामध्ये बैठक होणार आहे. या बैठकीला मुंबई शहराध्यक्ष, उपशहराध्यक्ष तसंच मनसेचे नेते उपस्थित राहतील अशी माहिती आहे.